आजच्या या उमदीच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय डॉक्टर आरणी साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बँकेचे संचालक जमदाडे साहेब, अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र सुनील भैया, जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रभाकर भाऊ, डॉक्टर हिवटी भालगावचे आपले पैलवान, या ठिकाणी ज्यांनी अतिशय चांगलं भाषण केलं आणि पोटामध्ये एक आणि ओठावर एक असणारा असा संजू अण्णा तेली, या ठिकाणी कल्लोळी सावकार, उपस्थित सर्व घटक पक्षांचे आमचे अध्यक्ष तालुक्यांचे, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, या उमदीच्या सभेनं आजच या जिल्हा परिषद गटाचं लीड किती आहे ही दाखवून देणारी ही आजची सभा आहे. मला वाटतं 2 दिवसापूर्वी इथं आपले उमेदवार एक आले होते आणि त्यांच्यासोबत माजी आमदारही होते. ते होते. <laughs> त्या उमेदवारांनी इथं काही भाषण केलं. मागच्या पंचवार्षिकच्या वेळेला ते उभारले होते. 5 वर्षानंतर पुन्हा आता उभा राहिलेत आणि आता आपल्याला सांगतायत की त्यांना अन्याय झालाय, निवडून द्या. त्यांच्या घरात 40 वर्ष खासदारकी होती. 40 वर्षामध्ये त्यांनी काय केलं, किती विकास निधी आणला, कोणती कोणती कामं केली, हे एकदा त्यांनी सांगावं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये लोकांची दिशाभूल करण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे. त्यांच्या साथीला कोण गेले तर आपले माजी आमदार विलासराव जगताप गेले. काय म्हणला गिलासराव? मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की माणसांनी वैफल्य आल्यानंतर कसं होतंय ते विलासराव जगताप यांच्याकडे बघून कळेल आपल्याला. आयुष्यामध्ये 30-35 वर्ष लोकांनी तुम्हाला प्रेम दिलं, तुमच्या पाठीशी लोक उभा राहिले, तुमचं वागणं, बोलणं, राहणं लोकांनी सगळं सहन केलं. पण ज्यावेळी अति होतं तिथं माणसं माती करतात. ती तुमची माती झालेली आपण सगळी मंडळी.
ठीक आहे, माझ्यावर तुम्ही बोललात त्याला ही जनता जनार्दन निश्चितपणानं उत्तर देईल. 7 तारखेनंतर जे बंद मशीनमध्ये झालेलं मतदान आहे ते उद्याच्या 4 तारखेला त्याच्या पुढच्या त्याच्यातनं रिझल्ट बाहेर येईल. त्या मलकार सिद्धच्या आशीर्वादानं, अंबाबाईच्या आशीर्वादानं, या आपल्या भाऊसाहेब महाराजांच्या आशीर्वादानं आणि या जनता जनार्दन जनतेच्या आशीर्वादानं अतिशय चांगले रिझल्ट आपणाला या निमित्तानं लागणार आहे. मी मोदी साहेबांच्या विषयी फार बोललो पाहिजे असं नाही. मोदी साहेबांनी 80 कोटी लोकांना अन्न देण्याचं म्हणजे मोफत धान्य देण्याचं काम गेले 3 वर्ष 3.5 वर्ष सुरू आहे. गरीब माणसाला त्याचा हातभार लागला पाहिजे, गरिबीतनं तो वर आला पाहिजे, त्याला राहायला चांगलं घर मिळालं पाहिजे, त्याच्या घरात उज्ज्वला गॅस आला पाहिजे, शौचालय आलं पाहिजे, त्याला मिळणारे पैसे हे त्याच्या खात्यावर गेले पाहिजे. या सगळ्या सुविधा आपल्यासाठी त्यांनी केल्या. पूर्वी आपण बघत होतो, एखादा अनुदान आलं, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, काय करत होती हो? जरा आठवा तुम्ही, पण 10 वर्षापूर्वी काय पैसे मागायचे, भ्रष्टाचार व्हायचा, गरीब माणसांना त्रास द्यायचा, त्याच्या नरड्याला नख लागायचं. हा सगळा धंदा मोदी साहेबांनी बंद केला. काय मोदी साहेबाचं? मोदी साहेबाचं संन्याशी वृत्तीनं जीवन आहे. त्यांचा भाऊ आज एक रेशनिंगचं दुकान चालवतोय. ना भाऊ पुतणे, ना भाचा, ना मेवणा, ना पाहुणा, कोणालाही तिथं एंट्री नाही. फक्त देशसेवा निस्वार्थीपणानं करणं एवढं मोदी साहेबांचं काम आहे. तुम्ही बघितलं असेल किती मोठ्या प्रमाणामध्ये देशाची प्रगती या निमित्तानं आपल्याला दिसून येते. या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मगाशी माझे मित्र एक आपले मेजर या ठिकाणी त्यांनी भाषण सांगितलं की आमच्या हातामध्ये बंदुका होत्या पण आम्हाला फायरिंग करता येत नव्हतं. एक म्हण आहे, जिसका सेनापती अच्छा उसकी सेना अच्छा. मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री आहे. अहो, आपल्या इथं जरा गोळीबार झाला, पाकिस्तानमध्ये जाऊन शेकडो अतिरेक्यांचा खतमा केला, त्यांना नरेंद्र मोदी म्हणतात. एअर स्ट्राईक केलं. मिलिटरी आपली इतकी पॉवरफुल आहे, चायनासारखं बलाढ्य राष्ट्र सुद्धा आपल्याला आज घाबरतंय. हे सगळं मोदी साहेबांचं पाठबळ आहे आणि आपली मिलिटरी अतिशय ताकदीनं या ठिकाणी देशाच्या सीमेचं संरक्षण करते, म्हणून आपण या ठिकाणी शांत झोपू शकतो. मला आपल्याला विनंती करायची आहे की जी माणसं मत मागायला येतात 40 वर्षामध्ये त्यांनी काय काम केलं हा हिशोब विचारला पाहिजे. माझ्यावर काय टीका टिप्पण्या सुरू आहेत, 7 तारखेनंतर त्या गोष्टींना आपण निश्चितपणानं बघू. आणि आज सांगतो तुम्हाला की तुमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं लीड तुम्ही सगळ्या मंडळींच्या आशीर्वादानं, देवाच्या महाराजांच्या आशीर्वादानं हे आपणाला मिळेल. या ठिकाणची संख्या सांगते, पंचकृषीतून आलेली सगळी गावं या ठिकाणी अतिशय ताकदीनं आलेली आहेत. उद्याच्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबा. म्हैसाळ योजना असेल, विस्तारित म्हैसाळ योजना असेल, यामध्ये आपण चांगलं काम करू शकलो. 2000 कोटी रुपयाची योजना राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या आशीर्वादानं ते काम चालू आहे. तुम्ही सगळी मंडळी बघता, आज सकाळी संजय तुम्ही मार्गाला होता, आज सकाळी तिथलं पाणी सुरू झालेलं आहे. पाणी आपल्या दोन नाल्यामध्ये येत आहे, तिथलं टँकर सुरू आहे. ते लोकांना टँकर कोणत्याही परिस्थितीमध्ये पाणी कमी पडू नये या उद्देशातून त्या मार्गाच्या या स्कीमचा आपल्याला उपयोग झाला. तुम्ही सगळी मंडळी अडचणीत राहिला, पण त्या परिसराला पाणी टँकरनं देण्याची भूमिका तुम्ही सगळ्या मंडळींनी घेतली. मी मनापासून तुमचे धन्यवाद व्यक्त करतो. मला या निमित्तानं आपल्याला विनंती करायची आहे की कमळासमोरचं बटन दाबा. मोदी साहेबांच्या या दृष्टिकोनातून मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो. त्या.